दोन आश्वासनं दिलेली होती, परंतु ही दोन्ही आश्वासनं भाजपनं आपल्या सवयीप्रमाणे पायदळी तुडवलेली आहे.
निघेल का नाही इतकी शंका आहे. अरे बाबू, ह्या तुमच्या विरोधामध्ये चार मांडणार मोठ्या प्रमाणात आज कोल्हापुरामध्ये मोर्चा निघाला पाहिजे आणि हा मोर्चा
संविधानाच्या तरतुदींची अंमलबजावणी करा असं म्हणेल त्या प्रत्येकाला या राजद्रोहाच्या आरोपाखाली हे सरकार छळणार आहे.
त्यांच्या आठवणीसाठी म्हणून याला काही कारणाची
इंडिया आघाडीच्या वतीने आज कोल्हापूर येथे केंद्राच्या मोदी सरकारनं सोनम वांगचुक यांना संविधानातल्या सर्व ज्या तरतुदी आहेत त्या बाजूला ठेवून अटक केलेली आहे आणि ती सुद्धा राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक केलेली आहे.
छत्रपती शाहू महाराजांनी समतेचा संदेश दिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समतेचा संदेश दिला. अन्यायाच्या विरुद्ध लढाईची उर्मी आणि जिद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी कोल्हापूरच्या संस्थापका दाराराणी आई जिजाऊने आणि म्हणून आज सर्व लोक आपण या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला वाटत होतं
आपले सोनम वांगचुक यांनी भाजपनं जे निवडणूक जाहीरनाम्यामध्ये आश्वासनं दिली होती की तुम्हाला लडाखला आम्ही राज्याचा दर्जा देऊ, त्याचबरोबर 6व्या परिशिष्टामध्ये तुमचा समावेश करू, या दोन आश्वासनं दिलेली होती, परंतु ही दोन्ही आश्वासनं भाजपनं आपल्या सवयीप्रमाणे पायदळी तुडवलेली आहे.
भाई, या लोकांना वाटत होतं की कोल्हापुरामध्ये मोर्चा निघेल का नाही इतकी शंका आहे. अरे बाबू, ह्या तुमच्या विरोधामध्ये चार मांडणार मोठ्या प्रमाणामध्ये आज त्या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये
मतं घ्यायची आणि सगळी आश्वासनं पायदळी तुडवायची हा गेल्या 11 वर्षामधला भाजपचा इतिहास आहे.
योगायोगानं आज मला या ठिकाणी जेवढा या सरकारच्या स्वतःवर त्रास मारताना आनंद होतोय, तेवढाच मला दुःख होतोय की जो या गेटवर यायचा तुमच्या सगळ्या आमदारांची सभा घ्यायचा, तो तुमच्या आमच्या जीवाचा धोका सुभाष जाधव घेऊन आहे.
सोनम वांगचुक हे अत्यंत सत्याग्रह करत असताना महात्मा गांधींच्या पावलावर पाऊल ठेवून शांतता सत्याग्रह करत असताना त्यांना अटक करण्यात आली आणि अटक करून अज्ञात स्थळी त्यांना ठेवण्यात आलं. याबद्दल या देशामध्ये लोकशाहीच्या मार्गानं मागणी करणं, संविधानाची अंमलबजावणी करा अशी मागणी करणं हा देशद्रोह ठरवण्यात आलेला आहे.
मला या ठिकाणी सुभाष जाधवच्या कुटुंबियाला, त्याच्या आईचं आणि त्याच्या पत्नीचं खास करून या ठिकाणी उल्लेख त्यांनी सांगितलं की सुभाषसाठी तुम्ही शोकसभा घेताय ते ठीक आहे, पण सुभाष शाहू कार्यकर्ता होता, म्हणून सुभाषचा ज्या दिवशी होणार त्या दिवशी या कोल्हापुरामध्ये एक मोर्चा निघाला पाहिजे आणि हा मोर्चा आपण
आणि म्हणून इथून पुढे जो नागरिक, जी संघटना, जो राजकीय पक्ष संविधानाच्या तरतुदींची अंमलबजावणी करा असं म्हणेल त्या प्रत्येकाला या राजद्रोहाच्या आरोपाखाली हे सरकार छळणार आहे, त्याची चुणूक आता आपल्याला दिसलेली आहे.
सुभाषच्या आठवणीसाठी म्हणून आपण या लढाईमध्ये आपण इथं होऊन चालणार नाही आहे.
आणि म्हणून जनतेला जागं करण्यासाठी संविधान हे कर्णाला जसं कवच कुंडल होतं तसं संविधान हे सामान्य माणसाला असलेलं कवच कुंडल आहे आणि ते कवच कुंडल काढून घेण्याचा प्रयत्न या निमित्तानं मोदी सरकारनं केलेला आहे.
त्यांना ज्या ज्या पद्धतीने एक मला आणि त्या गोष्ट या महाराष्ट्राच्या, या देशाच्या, या सर्वांच्या याच्यामध्ये न्यायाधीश जे बसतात त्यांनी कोल्हापूरला छत्रपती शाहू महाराजांच्या नंतर
सोनम वांगचुक यांची सुटका झाल्याशिवाय भारतातला नागरिक बंद होणार नाही, थांबणार नाही.
गवई साहेब आणि या गवई साहेबांचा अपमान करण्याचं काम सुद्धा भारतीय जनता पक्षाची मंडळी.
कोल्हापुरामधली आज सुरू झालेली चळवळ सोनम वांगचुक यांची सुटका झाल्याशिवाय थांबणार नाही, ती तीव्र केली जाईल, हा इशारा आम्ही या निमित्ताने देतो आहोत.
मी तुमच्या मी या ठिकाणी खास करून सांगतो, गंगाबा भोसलेला मी खास करून सांगतो.